श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी छत्रपती सेनेच्या वतीने कावड यात्रेची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पूर्णा नदीवरून कावडमध्ये आणलेले जल महादेवाच्या मंदिरात वाजत गाजत नेऊन महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. भगवान शिवशंकर यांना देवांचे देव महादेव असे म्हणतात. या शिवशंकराला श्रावण महिन्यात प्रसन्न करण्यासाठी सोमवारी ठिकठिकाणी कावड यात्रेचे आयोजन करण्यात येते आणि त्याच अनुषंगाने शहरातील छत्रपती सेनेच्या वतीने सोमवारी शहरात कावड यात्रेचे आयोजन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार राजेश एकडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता सचिन तायडे, करण साहू या मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच भगवान शिवशंकर यांच्या प्रतिमेचे पूजन केल्यानंतर तेथून दुपारी उत्साहात या कावड यात्रेला सुरुवात झाली. शेकडो शिवभक्तांच्या उपस्थितीत निघालेली ही कावड यात्रा हर हर महादेव या जयघोष करीत शहराच्या प्रमुख मार्गावरून वाजत गाजत सायंकाळी अंबादेवी गडाजवळील प्रसिद्ध महादेव मंदिरात पोहोचली. तिथे गेल्यानंतर कावडद्वारे आणलेल्या पूर्णा नदीवरील जलाने महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. कावड यात्रेतील हनुमान आणि त्यांचे भक्त अर्थात दोन माकड हा दिखावा पाहण्यासाठी नागरिकांनी ठिकठिकाणी मोठी गर्दी केली होती. छत्रपती सेनेचे श्याम डंबेलकर, अक्षय डंबेलकर यांच्या नेतृत्वाखाली शुभम भिडे, सतीश पाटील, राहुल डंबेलकर, सुरेश पेटकर, ओम खेडकर, सचिन उमाळे, सागर लोढे, महेश वाकोडे, अमोल डंबेलकर, रवी डंबेलकर, विठ्ठल बातुरकर, जय ठोंबरे, अशोक डंबेलकर, अंकित हिवाळे, ॲडव्होकेट अंकुश डंबेलकर यांनी कावड यात्रेसाठी अथक परिश्रम घेतले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.